संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
भाजपा शहापूर तालुकाध्यक्षपदी पुन्हा भास्कर जाधव कायम. तुकाराम भाकरेंच्या भाजपा शहापूर प्रभारी तालुका अध्यक्ष पदाला स्थगिती. शहापूर तालुक्यात शहापूर भाजपात गेल्या काही दिवसांपासून नाट्यमय घडामोडी घडत असून काही दिवसांपूर्वीच कार्यकाळ संपल्यामुळे व भाजपा सदस्य नोंदणी अभियानासाठी तत्कालीन शहापूर भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या जागी प्रभारी तालुका अध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. तसे पत्रकही त्यांना देण्यात आले होते. स्वतः जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी पत्रकारांना माहिती दिली होती. तसे आशयाचे नियुक्तीपत्रकही तुकाराम भाकरे यांना देण्यात आले होते. परंतु आज पुन्हा एकदा शहापूर भाजपात मोठी घडामोडी पाहायला मिळत असून भारतीय जनता पार्टी प्रदेश पातळीवरून कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांच्या सहीने ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या नावाचे पत्रक काढण्यात आले असून त्यात असा उल्लेख करण्यात आला आहे की भास्कर जाधव हे शहापूर मंडळ अध्यक्ष म्हणून कार्यरत असल्याने आपण कोणत्याही नवीन प्रभारी अध्यक्षाची नियुक्ती करू नये. आपण जर प्रभारी तालुका अध्यक्षपदी कुणाची निवड केली असल्यास सदर नियुक्तीला स्थगिती देण्यात येत असून भास्कर जाधव यांची मंडळ अध्यक्ष म्हणून नियुक्ती कायम राहील असे प्रदेश पातळीवरून कळविण्यात आले आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ठाणे ग्रामीणमध्ये भारतीय जनता पक्षाचे एकूण 9 मंडळ अध्यक्ष असून सर्व मंडळ अध्यक्ष कायम असून फक्त शहापूर तालुक्यातील मंडळ अध्यक्ष बदलण्यात आला होता. परंतु येथील काही पदाधिकाऱ्यांनी या नियुक्तीवर आक्षेप घेत प्रदेश पातळीच्या निदर्शनास काही बाबी आणून दिल्या. नंतर पुन्हा एकदा प्रदेश पातळीवरून भास्कर जाधव हेच मंडळ अध्यक्ष म्हणून कायम राहतील असे पत्रक ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांच्या नावे काढण्यात आले आहे. भास्कर जाधव हे माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचे कट्टर समर्थक असून पुन्हा एकदा त्यांच्या नियुक्तीला त्यांच्यावर विविध स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Sangharsh fast news.